New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील एका शाळेत शिक्षक असलेल्या विजय कुंडलकर यांना अल्पवयीन मुलगी घरात एकटी असल्याचं पाहून तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. तसेच हा प्रकार घरात सांगितल्यास तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकीही दिली. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईनं दिलेल्या तक्रारीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पोलिसांनी कुंडलकर याला अटक केली आहे. त्याला आज न्यायालयात हजर करताना सामाजिक संघटनांच्या महिलांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी त्या महिलांनी कुंडलकर याला हातातील चप्पल दाखवत त्याचा निषेध केला. तसेच बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन महिलांनी कुंडलकर याचं कोणीही वकीलपत्र घेऊ नये अशी मागणी केली. यावेळी न्यायालय परिसरात अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. न्यायालयानं कुंडलकर याला 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान कुंडलकर याच्यावर फाशीसारखी कडक कारवाई करण्याची मागणी करत शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली शहापूर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षकांची भेट घेऊन शिष्टमंडळानं नराधम कुंडलकर यानं शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना केली आहे. त्यामुळे अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून कुंडलकर याच्यावर फाशीसारखी कडक कारवाई करण्याची मागणी केली. शिष्टमंडळात मीना भिसे, सोनाली आडेकर, जोशना भिसे, स्वाती कांबळे, शकुंतला पाटील, चित्रा दुधाने, सीमा तिवारी यांच्यासह महिलांचा समावेश होता.